हा की आज म्हैस असेल, गाय असेल, लाखाला, 1.25 लाखाला, 1.5 लाखाला, 2 लाखाला ही येते आणि NDRFच्या निकषानुसार फक्त 35,000 37,000 रुपये या शेतकऱ्याला मिळू शकतात, तेही फक्त 3 शेतकऱ्याला. आणि म्हणून बांधवांनो, अशा पद्धतीनं हे NDRFचे SDRFचे निकष अतिशय तोकडे आहेत. आज सरकारने काल परवा काही मदत जाहीर केली 2200 कोटी, परंतु ही मदत जाहीर झालेली नाही. माझ्याकडे याचे सगळे सर्क्युलर आहे, सरकारने जाहीर केलेले अध्यादेश आहे. या अध्यादेशामध्ये या सरकारने जाहीर केलेली रक्कम ही काही 2200 कोटी नाही, ही मदत फक्त ऑगस्ट पर्यंतच्या अतिवृष्टीची त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ही मदत फक्त 1339 कोटीची आहे. आज 60 लक्ष हेक्टरचं नुकसान झालेलं असताना ही मदत फक्त 15 लाख हेक्टरच्या जमिनीची मदत आहे. आणि हे सरकार मदत जाहीर करत असताना या सरकारवर विश्वास ठेवता येणार नाही, कारण मागच्या काळात जे हे सरकार आल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीनं घटना घडल्या, कुठं अतिवृष्टी घडली, कुठं गारपीट घडली, कुठं वेगवेगळ्या नैसर्गिक घटना घडल्या, परंतु अजून मार्च 2023 पासून तर आजपर्यंत जवळपास 13,500 कोटी रुपये सरकारचे देणं बाकी आहे. सरकारने शेतकऱ्याला देणं बाकी 13,500 कोटी रुपये. आज बँका सरकार या शेतकऱ्याला कर्ज देत नाही. छोट्या छोट्या पतसंस्था ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य महिला असेल, शेतकऱ्याला 25-25% व्याज आकारून कर्ज घेतय. 8-10 दिवसापूर्वी तर अमित शहा आले होते, त्यांनी मोठ्या फुशारक्या मारल्या. या देशामध्ये बँका ज्या टॉप बँका आहेत त्याच्यात भारत पुढे येणार या देश जगामध्ये, परंतु आज सर्वसामान्य माणसाला ग्रामीण भागात बँक नाही, सावकाराकडे जावं लागतात, छोट्या छोट्या स्मॉल फायनान्स कंपन्याकडे जावं लागतं. या फायनान्स कंपन्या 20-20, 25-25% टक्क्यांनी कर्ज देतात. आणि म्हणून बांधवांनो, हे सरकार आताच्या घडीला जे मदत जाहीर करतं ही अतिशय तोकडी आहे. बांधवांनो, या सरकारने आणखी आपल्या टाळूवरचं लोणी खाण्याचा निर्णय काल परवा घेतलेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याचं जे कारखान्याकडे पेमेंट आहे, या प्रत्येक टनातून 15 रुपये सरकारने मदतीचे घेण्याची घोषणा केलेली आहे. प्रति टन 15 रुपये म्हणजे कर्जमाफी सोडा, आपल्या शेतकऱ्याच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम हे आताचं सरकार करतंय. मागच्या वर्षी 854 लाख मेट्रिक टन ऊसाचं उत्पादन झालं होतं, 854 लाख मेट्रिक टन. या वर्षी सुद्धा 950 लाख मेट्रिक टन ऊसाचं उत्पादन होण्याची शक्यता आहे. आणि या प्रत्येक टनामागे 15 रुपये सरकारने काल परवा घोषणा केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडून 15 रुपये पर टन घेणारे, तुम्ही हिशोब करा, 9.5 लाख टन रक्कम जर ऊस निघाला असेल तर याच्यातून कशा पद्धतीनं हे सरकार रक्कम कट करणार आहे. बांधवांनो, पंजाबमध्ये सुद्धा अशाच प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. या पंजाबमध्ये आपचं सरकार आहे, मान नावाचे मुख्यमंत्री आहे. या पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये देण्याची या सरकारने घोषणा केलेली आहे. एकरी 20,000 रुपये, हेक्टरी 50,000 रुपये या सरकारने देण्याची घोषणा केलेली आहे. गाळ काढायला 7,200 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. आणि जी कर्जाचे जी मुदत वाढ ही 6 महिन्यानं केलेली आहे. येणाऱ्या 6 महिने कोणत्याही प्रकारे कर्जावर व्याज लागणार नाही, कर्ज फेडण्याची आवश्यकता नाही. जर पंजाब सारखं राज्य जर हे करू शकतं तर हे महाराष्ट्र एवढं पुढारलेलं राज्य आपण म्हणतो, या राज्यामध्ये पंजाब सारखी मदत देण्याची आत्ताच्या घडीला आवश्यकता आहे. आज या महाराष्ट्रावर 9 लाख कोटीचं कर्ज आहे. 9 लाख कोटीचं कर्ज असताना मागच्या काळामध्ये सातत्यानं शेतकऱ्याची किती रकमेची बाकी आहे मी तुम्हाला सांगितलं, परंतु या महाराष्ट्रामध्ये 400 ज्या कारखान्यात, या कारखान्याकडे आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीनं थक हमी आहे, 46,000 कोटी रुपयाची थक हमी आहे. 46,000 कोटीची थक हमी सरकारने घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या थक हमीची रक्कम राज्य सरकारला भरावी लागलेली आहे. आज हजारो कोटी रुपये सरकार भरतंय. मागच्या काळामध्ये काही लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रवेश केलेल्या लोकांच्या कारखान्याला सरकारने थक हमी दिली एनसीडीसीच्या मार्फत. अतिशय अवघड आहे एनसीडीसीची कर्ज. एनसीडीसीचं कर्ज असं आहे की या कारखान्यानं 1 रुपया जरी थकवला तर महाराष्ट्र सरकारचं रिझर्व्ह बँकेमध्ये जे खातं आहे या खात्यातून डायरेक्ट या कर्जाची रक्कम कट होते. ज्या लोक भारतीय जनता पार्टीत गेले, जे लोक भारतीय जनता पार्टीला समर्थन करतात, अशा लोकांना अशा प्रकारचं कर्ज मागच्या काळात दिलं गेलं. त्याच्यातले काही नाव मी सांगू इच्छितो. जे भोरचे आमदार आहे काही थोपटे, त्यांच्या कारखान्याला 409 कोटी रुपये दिले गेले. विखे जे आहेत, विखे पाटलाच्या कारखान्याला 218 कोटी रुपये दिले गेले. या सरकारला जे एनसीडीसीच्या मार्फत जे कर्ज दिलं जातंय, हे कर्ज मला असं वाटतं राज्याच्या हिताचं नाही. जर शेतकऱ्याची 1 लाखाची थक हमी तुम्ही घेऊ शकत नाही, शेतकऱ्याची 50,000ची 2 लाखाची थक हमी आपण घेऊ शकत नाही, परंतु अशा धनदांडग्या साखर कारखान्याला सरकार मोठ्या प्रमाणावर थक हमी देतंय. आत्ताच्या घडीला या सगळ्या कारखान्याकडे जवळपास 1550 कोटी रुपये येणं बाकी आहे. आणि म्हणून बांधवांनो, हे सरकार या महाराष्ट्रातलं शेतकऱ्याच्या विरोधातलं. पीक विमा होता या महाराष्ट्रामध्ये, 1 रुपया पीक विमा कोणत्याही शेतकऱ्यांना मागितला नव्हता. 2 वर्ष दिला, आता पीक विमा 1 रुपयात बंद केला. 4 ट्रिगर पीक विम्याचे होते, आता फक्त 1 ट्रिगर ठेवलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये पीक विमा देऊ शकत होतो. आताच्या जर काळामध्ये हा पीक विमा या अटी शर्तीनुसार जर असता तर या लाखो शेतकऱ्यांना विमा देता आला असता. आणि म्हणून मला असं वाटतं आपण शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित मागणी करू, या पीक विम्याचे जे निकष शिथिल झाले पाहिजे. आज अशा पद्धतीनं सरकारने स्वतःचा खर्च वाचवण्यासाठी या शेतकऱ्याच्या गळ्यावर नख ठेवलेले आहे बांधवांनो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला लढा द्यावा लागेल. पीक विम्याच्या बाबतीत ज्या ज्या अटी शर्ती याच्यात बदल करावा लागणार आहे बांधवांनो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात आपल्याला लढा द्यायचा आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी मागच्या काळामध्ये दौरा केला. हा दौरा मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यामध्ये झाला. या लातूरमध्ये ते गेले, धाराशिवमध्ये गेले, बीडमध्ये गेले, जालन्यामध्ये गेले, संभाजीनगरात गेले. गावोगाव उद्धवजी ठाकरे साहेब थांबले. मोठे बूट घालून चिखलात जायचं नाही असं नाही, शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेले, शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्या, शेतकऱ्याच्या कथा ऐकल्या. उद्धवजी ठाकरे साहेबांनी रात्री उशिरापर्यंत दौरा केला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं दुःख जाणून घेतलं. आणि या काळात शेतकऱ्यांनी कोणती आठवण करून दिली असेल तर उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेली 2 लाख रुपयाची कर्जमाफी. आजही शेतकऱ्याला ही 2 लाखाची कर्जमाफी आठवते. आणि म्हणून बांधवांनो, आताच्या या परिस्थितीमध्ये शेतकरी रोज मरत आहे. शेतकरी रोज मरत असताना त्याचा सातबारा कोरा होण्याची आवश्यकता आहे. आज मंत्री वेगवेगळ्या मंत्र्यावर मोठ्या पद्धतीने कर्ज आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. आज अजितदादा पवार एका ठिकाणी म्हटले, लाडक्या बहिणीसाठी आम्ही 45,000 कोटी रुपये दिले. लाडक्या बहिणीसाठी 45,000 कोटी रुपये दिले, परंतु या लाडक्या बहिणीचा नवरा आज मरतोय, या लाडक्या बहिणीचा बाप आज मरतोय, या लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलं जातंय, या लाडक्या बहिणीच्या लेकरा बाळाचे दप्तर वाहून गेले, या लाडक्या बहिणीच्या लेकरा बाळाला खायला अन्न नाही. आणि हे 45,000 कोटी रुपये 1500 रुपये दिल्याच्या गप्पा मारणार सरकार या महाराष्ट्रात आहे बांधवांनो. म्हणून ही लाडकी बहीण आज व्यथित आहे. या लाडक्या बहिणीला 1500 रुपये नाही तर या लाडक्या बहिणीला कर्जमाफीची आवश्यकता आहे. आज या लाडक्या बहिणी विधवा होतात. एकीकडे देवा भाऊ म्हणून जवळपास 100-100 कोटी रुपयाच्या जाहिराती द्यायच्या. कोणती साईन पोस्ट कंपनी 100 कोटीच्या जाहिराती दिल्या. राऊत साहेब, तुमच्यावर फक्त 15 लाख रुपयाचा आरोप टाकून तुम्हाला जेलमध्ये टाकलं. 100 कोटी रुपयाच्या जाहिराती दिल्या, कोणी दिल्या? बेनामी मालमत्ता, बेनामी नावानं दिली गेली.